शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर येथील RAC and technician या व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी सत्र 2022-24मध्ये सेकंड इयर वर्षाला अखिल भारतीय व्यवसाय परीक्षा ऑगस्ट 2024मध्ये सुयश मिळविलेले आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर येथील प्रशिक्षणार्थी, द्वितीय वर्षाचा प्रशिक्षणार्थी प्रज्वल हजारे याने RAC and technician या व्यवसायामध्ये 93.67% गुण घेऊन उत्तीर्ण झाला. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर येथील आणखी दुसरा विद्यार्थी द्वितीय वर्षाचा अमियोदास या प्रशिक्षणार्थ्याने द्वितीय वर्षामध्ये 91.33% RAC and technician या व्यवसायात घेऊन उत्तीर्ण झाला. या दोन्ही विद्यार्थ्यांचे श्री नाडमवार सर, महेश नाडमवार सर हे वर्गशिक्षक होते आणि त्यांचे यांच्या यशामध्ये महत्त्वाचा वाटा आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथील सर्व कर्मचारी आणि प्राचार्य, गटनिदेशक यांनी ह्या दोन्ही RAC and technician विद्यार्थ्यांचे, प्रशिक्षणार्थ्यांचे कौतुक केले आणि त्यांचे अभिनंदन करून त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. राजप्रकाशन नागपूरतर्फे RAC and technician व्यवसायाच्या ह्या दोन्ही यशस्वी प्रशिक्षणार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्याच्या भविष्यातील वाटचालीसाठी शुभकामना. धन्यवाद.